रामराम शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, आता पिक विमा लवकर भरा, तारीखसुद्धा संपत येणार आहे. एकतीस जुलै ही लास्ट तारीख आहे. ज्या शेतकऱ्यांनी अद्याप पिक विमा काढलेला नाही त्यांनी लवकरात लवकर पिक विमा जाऊन सी एस सी सेंटरवर जाऊन पिक विमा काढून घ्या. हे बघा, असं सी एस सी सेंटर असते. तर लवकरात लवकर तुम्ही पिक विमा काढून घ्या, जेणेकरून तुम्हाला पीक विम्याचे पैसे मिळणार नाही, अन्यथा तुम्हाला पीक विम्याचे पैसे मिळणार नाही. तर बघू शकता की दोन खरीप दोन हजार पंचवीसचा पिक विमा सुरू होऊन कित्येक दिवस झालेले आहे. आता तीस जुलैपर्यंत फक्त आखरी तारीख आहे. तर तुम्ही लवकरात लवकर जाऊन सी एस टी सेंटरमध्ये तुमचे पीक कोणते आहे याविषयीची संपूर्ण माहिती सांगणे गरजेचे आहे. तर सर्व कागदपत्रे घेऊन जाऊन तुम्ही लवकरात लवकर सी एस टी सेंटरवर पिक विमा काढून घ्या, जेणेकरून तुम्हाला पीक विम्याचे पैसे मिळणार आहे. अन्यथा तुमचे जर पिकाचे नुकसान झाले तर तुम्हाला कोणत्याच प्रकारचा लाभ मिळणार नाही. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जर पीक विम्याचा लाभ घ्यायचा असेल तर तुम्हाला लवकरात लवकर जाऊन सी एस टी सेंटरला भेट देऊन लवकरच पिक विमा भरायचा आहे, किंवा तुम्ही मोबाईलवर सुद्धा ॲपवरून तुम्ही पिक विमा भरू शकता. तर लवकर जाऊन सनी पिक विमा भरा.
तर शेतकरी
शेतकरी मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांनी अद्यापही पिक विमा काढलेला नसेल अशा शेतकऱ्यांनी लवकरात लवकर पिक विमा भरायचा गरजेचे आहे, कारण की त्यांनाच ज्या शेतकऱ्यांनीच अर्ज केलेला आहे अशा सर्वांनाच आता पिक विमा मिळणार आहे, अन्यथा त्यांच्या खात्यामध्ये पिक विमा जमा होणार नाही. तर बघू शकता की तुमच्या पीक पीक कोणते पेरलेले आहे याविषयीची संपूर्ण माहिती तुम्हाला भरणे गरजेचे आहे. आणि तुम्ही कोणते सोयाबीन, तूर, कपाशी कोणत्या पिकाचा पिक विमा काढायचा आहे याविषयीची संपूर्ण माहिती तुम्हाला भरणे गरजेचे आहे. तर तुम्ही बघू शकता की सर्वांनी लवकरात लवकर पिक विमा भरणे गरजेचे आहे. तर बघू शकता की शेतकरी मित्रांनो, फक्त तीस जुलैपर्यंत हा पिक विमा भरायचा आहे. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जर पिक विमा भरायचा असेल तर लवकर सी एस टी सेंटरला जाऊन तुम्ही लवकर पिक विमा भरणे बंधनकारक आहे, कारण की वेबसाईटसुद्धा चालत नाही का आणि आणि जास्त गर्दी झाल्यामुळे तुमचा पिक विमा तसाच राहणार आहे. तर तुम्ही लवकर जाऊन सी एस टी सेंटरला भेट देऊन लवकर पिक विमा भरून घ्या. तर बघू शकता की शेतकरी मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओ आम्ही तुमच्यापर्यंत घेऊन येणार आहे. तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.